हॅलो एरी बॅन हाऊ आर यू ऑल आय थिंक ऑल आर यू फाईन वॉट वी लर्न टूडे टुडे वी लर्न डेली रुटीन हाउ वी टेल आवर डेली रुटीन ज्यावेळी आपल्याला आपलं डेली रुटीन सांगायचं असतं त्यावेळी आपण सिंपल प्रेझेंटेन्स वापरत असतो सिम्पल मी करते मी खाते यावेळेला मी हे करते दॅट टाईप वी से सिम्पल प्रेझेंटेन्समध्ये ही वाक्य आपण बोलत असतो आपल्याला इंग्लिश तर बोलायचं आहे मग इंग्लिश बोलण्याची सुरुवात थोडी थोडी केलीच पाहिजे आपण आपलं स्वतःचं हे डेली रुटीन सांगता आलं पाहिजे शी इज माय डॉक्टर अँड नाऊ शी टेल हर डेली रुटीन टू अस ती तिथेच डेली रुटीन सांगणार आहे नाव आय आस्क सम क्वेश्चन टू हर अँड देन शी गिव अँसर्स ओके ज्ञानेश्वरी टेल युअर फुलने तुषार टेल टेल मी मी व्हेन व्हेन यू यू इन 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 द द द द मॉर्निंग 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 क्लॉक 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 शी शी म्हणजे ती ती सकाळी वाजता उठते ओके झोपेतून उठून अंथुणातून बाजूला साडेसात वाजता येते ओके नाऊ टेल मी वॉट डू यू डू बिटवीन सेव्हन अँड सेव्हन थर्टी अ क्लॉक आय लाईक टू फन विथ माय ग्रो ऑन दर ग्रो बिटवीन सेव्हन अँड सेव्हन थर्टी शी टेल शी वेकअप सेव्हन अ क्लॉक म्हणजे ती झोपेतून जागी साथला होते अँड शी गेटअप गेटअप म्हणजे अंथुणातून बाहेर येणे म्हणजे वेकअप म्हणजे जागे होणे आणि केटक म्हणजे अंथरुणातून उठून थुन बाहेर येणे ह्या दोन शब्दांमधला फरक नाही समजावून घ्या ओके ज्ञानेश्वरी टेल मी आफ्टर दॅट वॉट यू डू गो टू द बाथरूम वॉश माय फेस अँड ब्रश माय टीथ अँड टेक अ शॉवर ओके ओके आफ्टर दॅट वॉट यू डू पुट ऑन माय युनिफॉर्म अँड गो टू द डायनिंग रूम ओके नाईस वॉट यू डू इन द डायनिंग रूम okay when do you take a breakfast i take a breakfast 8 a.m 8 a.m 8 a.m in the morning she takes breakfast in the morning at 8 a.m what do you like to take in a breakfast sometimes i take a drink the milk sometimes i take a boiled egg or omelette and sometimes i take a snack okay she tell us she likes to eat some snacks in the breakfast kai snacks kadhi kadhi ti khate tar kadhi kadhi boiled egg khate tar kadhi kadhi only she drinks milk asa ti ti that what to do go to the study room i complete my remaining homeworks and come ready to my school bag okay after that she कंप्लीट हर होमवर्क तिचा जो राहिलेला अभ्यास आहे तो ती पूर्ण करते आणि तिचं दप्तर ती आवरते ओके व्हेरी नाईस ज्ञानेश्वरी टेन मी व्हेन यू गो टू युअर स्कूल टेन फिफ्टीन ओ क्लॉक ॲट टेन फिफ्टीन ओ क्लॉक इन द मॉर्निंग शी uh, शी गोस टू हर स्कूल ती तिच्या शाळेला सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी जाते ओके टेल मी हाऊ यू गो टू युअर स्कूल आय गो टू माय स्कूल बाय वॉक शी गोस हर स्कूल बाय वॉक ती वॉक करत म्हणजे चालत ती तिच्या स्कूलला जाते ओके ज्ञानेश्वरी टेल मी हाऊ लाँग डज इट टेक टू गो टू स्कूल ओनली फाय मिनट्स म्हणजे तुला शाळेत जायला किती वेळ लागतो शी टेलर्स ओनली फाय मिनट्स फक्त तिला पाच मिनटं लागतात ओके वेन यू रिच वीस मिनिटांनी ती तिच्या शाळेत पोहचते आफ्टर दॅट व्हॉट यू डू इन द स्कूल टेन मी युअर स्कूल रुटीन माय स्कूल माय स्कूल स्टार्ट टेन थर्टी ओ क्लॉक व्हेरी गुड ते शाळा तिची दहा तिसला म्हणजे सकाळी साडे दहा वाजता भरते रांगेत जातात असं तिने आपल्याला उत्तर सांगितलेलं आहे ओके ज्ञानेश्वरी व्हेरी गुड टेल मी विच सब्जेक्ट डू यू लाईक मोस्टली माय फेवरेट सब्जेक्ट नेम इज मॅथ इंग्लिश सायन्स हिस्ट्री सब्जेक्ट व्हेरी मच ओके शी लाइक्स दॅट सब्जेक्ट तिने आता जे सब्जेक्ट सांगितले ते तिला आवडतात आणि ती त्याचा मनापासून अभ्यास करते ओके व्हेन यू टेक लंच इन द आफ्टरनून आय टेक अ लंच वी अ लंच वन टेक्स लंच वन थर्टी म्हणजे दुपारी दीड वाजता ती लंच घेते ओके नाईस वॉट टाइम युअर स्कूल लि माय स्कूल लिव्ह फाय ओ क्लॉक तिची शाळा पाच वाजता सुटते ओके आफ्टर दॅट वॉट यू डू आय केम टू माय होम ड्रिंक द मिल्क प्ले विथ माय फ्रेंड्स ओके शी केम्स टू हर हाऊस शी ड्रिंक्स मिल्क अँड गो टू प्ले विथ हर फ्रेंड्स ती आल्यानंतर दूध पिते फ्रेश होते आणि तिच्या मैत्रिणींसोबत ती खेळायला जाते ओके ज्ञानेश्वरी इशरी वेल डन टेन मी आफ्टर प्लेइंग वॉट यू डू आय केम टू माय टू द चॅट फॅमिली ओके ती खेळून घरी आल्यानंतर देवाला दिवा लावते शुभम करोती म्हणते आणि त्यानंतर मग ती दिवसभरातल्या काय घडामोडी झालेली आहेत ती आईशी ती तिच्या चॅट करते तिच्या फॅमिलीसोबत ते गप्पा मारते ती ओके व्हेरी गुड आफ्टर दॅट वॉट यू डू नाईट डिनर एट ओ क्लॉक इन द नाईट रात्रीच्या आठ वाजता ती जेवण करते ओके टेल मी वॉट डू यू लाईक टू टेक इन दर तुला डिनरमध्ये काय घ्यायला आवडतं किंवा तू डेली रुटीनमध्ये तुझ्या डिनरमध्ये काय घेतेस curry chapati rice sweet and some salads okay she likes to uh, eat uh, a little at night chapati curry uh, some uh, little nice rice some uh, little rice and some salads okay very good but tell me daneshwar what do you like mostly gulla my my favorite dish name is Okay. When you go to bed? 9.30 p.m. Okay, she goes to bed at 9.30 p.m. After that what you do? I watch one English story on the mobile and fall asleep ten pm. Very good. The झोपायला गेल्यानंतर एक इंग्लिश स्टोरी पाहते आणि मग त्यानंतर शी फॉल्स इन अ ती साधारणपणे दहाच्या दरम्यान झोपी जाते जसं ज्ञानेश्वरीनं आता तिचं डेली रुटीन सांगितलेलं आहे तसं सा आपण देखील आपलं डेली रुटीन नक्कीच सांगू शकतो तुम्ही देखील तुमचं डेली रुटीन सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करा इफ यू लाईक माय व्हिडिओ प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब थँक्स टू ऑल